Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे ट्यूसडे, काहीतरी आहे आज वेनसडे, माहिती नाही मला पण, बघावं लागेल, चेक करावं लागेल. आज आहे वेनसडे, राईट. आज आहे एक ऑक्टोबर, आदूचा बड्डे आहे. So happy birthday Aadu. And पायाला फोड आलेत. मी तुम्हाला जसे कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं की आज मी जाणार आहे, बट मी कुठेच नाही गेली कारण माझ्या पायाला फोड आलेत. मला नीट चालता नाही येते, बट ठीक आहे, आता दुखतंय थोडं थोडं, बट ठीक आहे. आणि मी आत्ताच डॉक्टरकडे गेलेली डेंटल डेंटलच्या, कारण माझे मसल इंजरी झाली आहे, मला दुखतंय, पेन होतंय आणि दाताला माझ्या कीड लागली आहे चॉकलेट खाऊन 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 खाऊन. डॉक्टरने सांगितलं चॉकलेट नाही खायचं आहे, लड्डू नाही खाना आहे. ठीक आहे, मम्मा बनवते जेवण किचनमध्ये. सो काय बनतंय ते आपण मी दाखवते तुम्हाला. सध्या तरी माझी आई भांडी घासते, बघा भांडी घासते. मी काय बनवलंय? हा ह्याच्यात का डाळ आहे काही, याच्यात भात आहे वाटतं, चपातीचा तवा ठेवलाय आणि ते चण्याची भाजी आहे, चपात्या झाल्या आहेत. आणि आत्ता जस्ट ताजं वाटण, हे बघा वाटून ठेवलंय, वाटण वाटलंय मम्मीनी. सो असं आहे. आणि मी आता व्लॉग अपलोड करायचा आहे म्हणून मला थंबनेल एडिट करायचं आहे, सो मी ते करते आणि मग नंतर जेवायला घेते, कारण सकाळी मी नाश्ता नव्हता केला, झोपून घेतलेलो आंघोळ वगैरे करून परत. सो व्लॉगला खूप लाईक्स द्या, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले थ्री के झालेत फॅमिली. आवाज कमी कर ना जरा उगाच. तर पप्पांनी मला वाढलंय भात, चण्याची भाजी, चपाती. बोल तुम्ही बोलत असेल एवढूसच जेवण वाढलंय, मीच बोललेली एवढंच पाहिजे. हे बघा गाईज, चण्याची भाजी जी सकाळी मम्मीने केलेली. आता मी जेवते, त्यानंतर मग मी झोपेल थोडा वेळ, मला अभ्यास पण करायचा आहे आज. आणि मग संध्याकाळी ॲज युजल आज पण आम्ही खेळायला जाऊ. तर गाईज मी बसली आहे जेवायला आणि थोडा थोडा पाऊस येतोय बाहेर. तर डाळ भात घेतलाय, पापड, लोणचं घेतलंय, मऊ मऊ जेवायचंय म्हणून. तर आम्ही जाणार आहे गरबा खेळायला. दहा वाजता जाऊ, थोडं लेट, कारण आता तर काही गर्दी नाही दिसत आहे एवढं. सो दहा वाजता जाऊ, तर तिकडेच भेटूया मग. Hey guys, welcome back.
मग तरी सांगायचं.
Ready झालोय मी. हे बघा ही फुल आज पर्पल कलर, तर पर्पल साडी घातली आहे. आम्ही दोघांनी काय पर्पल वगैरे काय घातलं नाही, जे होतं ते घातलंय गपचूप. सो चला जाऊया आता, लास्ट डे आहे गरबाचा, सो एन्जॉय करूया. ताई नाही आली आहे, आम्हीच चाललोय.
पाऊस बिऊस काय नाही लागत.
हा, त्यांना गाडीवर येईल ना. नाही तो कोणाला
गाईज, पायात चप्पल नाही, कालच तुटली आहे, बट ठीक आहे. आणि बघा मम्मी फुल रेडी वगैरे होऊन आज ती खूप डान्स करणार आहे वाटतं.
आज इच्छा नाही जायची, पण ह्यांच्यामुळे जायला लागते.
ए कशी बोलते बघ, इच्छा नाही जायची पण यांच्यामुळे जावं लागतंय.
सर्व मुलांना विनंती आहे, महिलांना कुठल्याही प्रकारे धक्काबुक्की होता कामा नये. हे बघा, इथे व्यवस्थित खेळा सर्वांनी. आमच्या निदर्शनात येत आहे, महिलांना कुठल्याही प्रकारे धक्काबुक्की चालवून घेतली जाणार नाही, थांबवून घेतली जाणार नाही. सर्वांनी शिस्तीत खेळायचं.
हमारा मंडल अकेला ही चलता था, हमारा मंडल अकेला ही चलता था, जाली में मंजिल मगर लोगों का साथ आ गया और कारवां बन गया. तुमच्या सर्व.
दहा दिवस आमच्या मंडळात दिले, त्यामुळे तुम्हाला सुद्धा बक्षीस आम्ही देणार याची नोंद घ्या. आमच्या मंडळाचा बक्षीस देण्याचा कॉन्सेप्ट थोडा वेगळा आहे. जो दहा दिवस मंडळात खेळेल, असं नाही की जो वेशभूषाच करेल, जो चांगलाच डान्स करेल त्यालाच बक्षीस, सर्वांचा सन्मान ठेवला जातो. जो चांगला डान्स करतो त्याला तर आम्ही बक्षीस देतोच. आपण बक्षिसांना सुरुवात करायची आहे.
सो फायनली गरबा खेळून झालाय. झालं.
व्हॅल्यू स्माईल तयार आहेत का बक्षिसांसाठी? मी ज्यांची ज्यांची नावं घेतो त्यांनी त्यांनी मंचावर यायचं आहे.
पुष्पा झुकेगा नाही साला. ते बघ ए ओम्या.
गौरी गणपती वरद विना.
हा वा, कडक, खूप छान छान हा, खूप सुंदर.
आज आतमध्येच आहे. काल तर भारी जागा भेटलेली.
सो गाईज आता आम्ही चाललोय घरी, जाम थकलो.
म्हणजे साफसफाई झाली का उद्याची?
आणि हे बघा दसरा आहे उद्या, दसरा गाईज.
आमच्या घरात साफसफाई असते पप्पांमुळे.
जागा बिलकुल नाही आता.
थकलो आम्ही यार, पप्पा नाही आहेत आमचे.
नाही यार, कशातच नाही.
आणि ताई का नाही आली पण?
ती ऑफिसवर येऊन थकली.
थकलेली. अ, तिच्या पण ऑफिसमध्ये गरबा होता ना आज.
माय गॉड.
तुझ्या ऑफिसमध्ये कधी आहे?
Thank God मी
झाला.
<laughs> तूच गेला नाही ना?
बरं झालं मी नाही आले.
आणि हे बघा हे. आता आम्ही चाललोय घरी, जाम थकलो जाम. गाईज
आता ते नाही रे, काल जे झालं ते सांग.
मला बोलतोय बसते खांद्यावर, मी त्याला बोलली पाय दुखताय जरा उचलून घे, बोलतो खांद्यावर बस.
तो काल येऊन सॉरी बोलला एरियामध्ये. आम्ही तिथंच बसलेलो.
ते बॉटलचं गुच्छ आहे.
मी ज्याच्या खांद्यावर बसली ना, मला घराच्या ऐवजी हॉस्पिटलला जावं लागलं.
तो सोडलं बघ. आता परत मग मी राऊंड मारून गेलो. तिथेच बसलेलो आम्ही, तिथेच होतो आम्ही.
<laughs>
पाणी बाहेर निघा.
हा काय रे,
लय पाय दुखतायत. एक तर बिना चप्पल.
आता उद्या लोक उठायला मला गाडी धुवायला जायची आठ वाजता.
अरे बनवते का असे खांद्यावर बस आणि असे ब्लॉग बनवते सिंपल
<laughs> टॉप व्ह्यू ना, एकदम टॉप व्ह्यू
अरे
आपली गाडी धुतली का?
थ्री सिक्स्टी आणि असा गोल फिरतो ड्राम.
थ्री सिक्स्टी. तेच मी बोलली ना, घरी जायला
उद्याचा दसरा रावणधन
त्याला पाठव माझ्यासोबत.
डायरेक्ट.
रियाधन.
आज
तुला माहिती नाही पप्पाचा रुटीन सकाळचा उठतात, नंतर ब्रशिंग लावणार, ब्रशिंग लावून झालं मग
मम्मी मग कसा बोलतोय, रावणधन रियाधन. आगाव झालाय ओम्या. याच्या एक्झाम येत आहेत आता, बघू.
मम्मी काय काम करते मग?
आंघोळीला जाणार. ऐक ना, मग आंघोळीला जाणार, आंघोळ झाली
ओम आता काम करायला लागलाय, टाइम नाही मला
आता एक्झाम आहे त्याची बारावीची, तरी हा खेळतोय, मस्ती करतो.
की मग बेडरूमचं झाडू करणार, मग बेडरूमचं झाडू देवपूजा करणार,
आती आहे गाडी बघ,
भाई.
मग वाचायला बसणार,
आवरण आपलाच रस्ता आहे.
शेर चले बाजार,
वाचून झालं की कपडे सुकवणार, कपडे सुकवले की
कुत्ते भोके हजार.
आणि मोठं काम पप्पाच करतात.
नाश्ता करणार, मग नाश्ता झाला की मग
चला गाईज आता घरी. ब्लॉग पता नहीं
बादशाह की गली में आके उसका
आता उद्या तर पप्पा
पूछते
हाँ आगे
खाली जायचं हार वगैरे
काय, कुत्ते खुद ब सर झुका के.
ए क्या होता बेगम
ए काय रे, बादशाह के गली में आके उसका पता नहीं पूछते.
गुलामों के झुके हुए सर खुद ब खुद उसका रास्ता बता असं काय तर सगळ्यात भारी.
टाळ्या. चला पहिलं बक्षीस.
शेर चले भाजा सगळ्या शेर चले बाजार, कुत्ते भोके हजार.
दिन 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 टाक टाक दिन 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 टाक दिन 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 टाक.
आता काही दिवसात
कोट कोट बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
आता काही दिवसांतरी गणेश नगरी सरणार आहे.
कप्पी
अवघे एकशे बारा दिवस
काही दिवसांनी, काही महिन्यात इथे एक दरबार सजलेला असेल, है ना रे?
एरिया आती नारळ
बरोबर
इथे दरबार असेल.
एरिया रिया रिया ना एरिया.
त्या गल्लीत आमचा राजा विराजमान होणार त्याला.
येस. सो गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.
एसीची आठवण येते ना.
आता वाजलेत वन टेन झालेत, एक वाजून दहा मिनिटं.
पप्पा पोचला काय बाबा हे दोघं पण. ए ओमला फोन कर, वेदांत यायला लागली.
फटाफट आता फ्रेश होतो आणि डायरेक्ट आता झोपणार आहे आम्ही.
हे काढ मम्मीचा जरा फॅन लावून.
सो बाय मम्मा, बाय बोल एकदा.
Bye, good night. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Yes guys, bye, take care.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओमला कॉल करते, पोचला.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दशेराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा and happy Gandhi Jayanti to everyone.
Yes, money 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 money.
हा पोचलास आणि राज
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तो तिथे पोचला ना?
दसऱ्याच्याच बोलली मी, दशेरा, दशेराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय, भेटूया उद्या दसऱ्याचा ब्लॉग काढेल तेव्हा.